अर्थमंत्री सीतारमण आज सलग आठवा अर्थसंकल्प करणार सादर. पेट्रोल आणि डिझेल होऊ शकतं स्वस्त, दहा लाखांपर्यंत कमाई करमुक्त होण्याची अपेक्षा. येत्या आर्थिक वर्षात देशाचा जीडीपी सहा पूर्णांक तीन ते सहा पूर्णांक आठ टक्के राहण्याची शक्यता. जीएसटी संकलन वाढणार, आर्थिक पाहणी अहवाल संसदेत सादर. आजपासून रिक्षा टॅक्सीचा प्रवास तीन रुपयांनी महाग, मुंबईकर प्रवाशांच्या खिशाला अधिकचा भार. पुण्यात जीबीएसने वाढवलं टेन्शन, मृतांची संख्या पाच वर, रुग्णसंख्या एकशे चाळीस वर. मुंबईमधल्या काही भागात पाच आणि सहा फेब्रुवारीला पाणी पुरवठा बंद, नवीन जलवाहिनीचं करणार काम, बीएमसीची माहिती. लातूरमध्ये पंचवीस हजार एकशे छत्तीस लाडक्या बहिणींचे अर्ज बाद, बोगस लाडकींवरती गुन्हे दाखल होणार, मंत्री शिवेंद्र राजेंची माहिती. तर ऑक्टोबरमध्येच बोगस लाडकींवर गुन्हे दाखल, पुढे कठोर कारवाई होणार, आदिती तटकरे यांचा इशारा.